नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician किंवा वायरमॅन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर ह्या जागा IBPS पॅटर्ननुसार परीक्षा होणार आहे. तर त्या IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या आपला यूट्यूबवरचा अल्टरनेटिंग करंट हा टॉपिक सुरू आहे. या अल्टरनेटिंग करंटचे 10 व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत पहिल्यांदा ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे आजचा हा व्हिडिओ म्हणजेच आपला RC parallel circuit हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण RC parallel circuit हा टॉपिक डिटेलमध्ये स्टडी करूया आणि त्याच्यावरती IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये कसे क्वेश्चन येतात ते पण आपण डिटेलमध्ये बघूया. RC parallel circuit म्हणजेच काय? R म्हणजे काय? रजिस्टर, आणि C म्हणजे काय? कॅपॅसिटर. हे दोन कंपोनंट पॅरलल मध्ये कनेक्ट केलेले आहेत म्हणून ह्याला काय म्हणतात आपण? पॅरलल सर्किट. ठीक आहे, सर्किट म्हणजे काय? क्लोज्ड पाथ किंवा त्याला आपण क्लोज्ड नेटवर्क सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी हा आहे RC parallel मध्ये कनेक्ट केल्यामुळे याला पॅरलल सर्किट म्हणतो. मग या सर्किटच्या अक्रॉस आपण व्होल्टेज दिलो. ठीक आहे, मग कोणत्याही सर्किटला जर तुम्ही सप्लाय व्होल्टेज दिला तर त्या सर्किटमधनं करंट फ्लो होते. आणि ह्या ठिकाणी व्होल्टेज कोणता दिला आपण? V equals to Vm sin omega t. V म्हणजे काय? व्होल्टेज. Vm म्हणजे काय? M म्हणजे मॅक्झिमम, V म्हणजे व्होल्टेज, साइन म्हणजे काय? ह्या ठिकाणी AC sinusoidal waveform दिलेली आहे म्हणून आपण साइन घेतो. त्याच्यानंतर ओमेगा म्हणजे काय? ओमेगा म्हणजे अँग्युलर फ्रिक्वेन्सी. अँग्युलर फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला काय आहे? 2 पाय एफ. ठीक आहे, एफ म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी आपण कशामध्ये मोजतो? हर्ट्स मध्ये. आणि अँग्युलर फ्रिक्वेन्सी आपण रेडियन्स पर सेकंद मध्ये मेजर करतो. आणि टी म्हणजे time, with respect to time. मग त्याच्यानंतर या सर्किटला आपण सप्लाय व्होल्टेज दिलं. सप्लाय व्होल्टेज दिल्यानंतर या सर्किटमधून करंट फ्लो झाला, I current flow झाला. हा I current, total current कुठे येईल रे? या पॉइंटला येईल. ठीक आहे, आता या सर्किटमधून जे करंट फ्लो होणार आहे ते कोणता आहे? IR. कारण IR का नाव दिलं आपण? रेजिस्टन्स मधून हा करंट फ्लो होतोय म्हणून आपण त्याला IR नाव दिलं. ठीक आहे, काही करंट अपवर्ड डायरेक्शननी फ्लो होईल म्हणजे वरच्या साईडनी फ्लो होईल आणि काही करंट डाऊनवर्ड साईडनी म्हणजे या खालच्या साईडनी म्हणजेच कॅपॅसिटर मधून फ्लो होईल. कॅपॅसिटर मधून फ्लो व्हायलाय करंट म्हणून आपण त्याला बघा इथं आय म्हणजे करंट आहे, C म्हणजे कॅपॅसिटर आहे, म्हणजेच काय? कॅपॅसिटर मधून फ्लो होणारा करंट म्हणून आपण त्याला IC म्हणलेला आहे. ठीक आहे, मग हा झाला R आणि हा झाला C. याच्यामधनं फ्लो होणाऱ्या करंटला आपण IR नाव दिलं आणि याच्यामधनं फ्लो होणाऱ्या करंटला आपण IC नाव दिलो. ठीक आहे. म्हणजे टोटल करंट पैकी काही करंट या डायरेक्शन मध्ये फ्लो होतोय आणि काही करंट या डायरेक्शन मध्ये फ्लो होतोय. म्हणजेच वरतून करंट या पॉइंटला येतोय आणि इथून करंट या पॉइंटला येतोय. म्हणजेच टोटल करंट काय मिळेल आपल्याला? आय. म्हणून ह्या ठिकाणी बघा, I equals to आपल्याला काय इक्वेशन मिळते? I equals to IR plus IC. म्हणजे रजिस्टर मधून फ्लो होणारा करंट अधिक कॅपॅसिटर मधून फ्लो होणारा करंट, या दोघांची जर तुम्ही बेरीज केलात तर हे इक्वेशन तुम्हाला मिळते. मग रजिस्टर मधून फ्लो होणारा करंट काढायचा कसा, त्याचा फॉर्म्युला काय आहे, त्याचं सूत्र काय येणार आहे? ठीक आहे. आता तुम्हाला बेसिक ओहम्स लॉ माहिती आहे. ओहम्स लॉ काय आहे? Ohm's law V equals to IR आणि I equals to V by R. त्या फॉर्म्युल्यानी I equals to V by R या ठिकाणी voltage divided by resistor. Voltage कोणता? जो सप्लाय व्होल्टेज दिला तर हा सप्लाय व्होल्टेज. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं अतिशय महत्वाचा पॉईंट आहे. पॅरलल सर्किटमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी जे सप्लाय व्होल्टेज दिलात ह्या दोन पॉईंटच्या अक्रॉस जर मेजर केलात तर तेवढा सप्लाय व्होल्टेज येतो आणि इथं जर मेजर केलात तर तेवढा सप्लाय व्होल्टेज येतो. का? कारण की पॅरलल सर्किटमध्ये व्होल्टेज सेम असते, करंट डिफरंट असते आणि सिरीज सर्किटमध्ये करंट सेम असते, व्होल्टेज डिफरंट असते. ठीक आहे, तर हा पॉइंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे IC calculate कसं करायचं? Current flowing through capacitor IC, V voltage तर येईल. बघा आता <clears throat> बऱ्याच विद्यार्थ्यांना जसं सर तुम्ही इथं V bye R घेतलात तसं याच्यामधून IC म्हणजे IR काढताना काय घेतलो होतं आपण? V bye R घेतलो आणि IC काढताना V bye C घेता येते का आपल्याला? नाही, पहिल्यांदा आपल्याला XC घ्यावा लागेल. ठीक आहे, मग XC कसा कॅल्क्युलेट करायचा? तर XC हा XC equals to formula माहिती आहे तुम्हाला 1/2 पाय FC. सगळ्यात पहिल्यांदा XC म्हणजे काय? XC म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. त्याचा फॉर्म्युला काय आहे? 1/2 पाय FC. आणि हा कशामध्ये मेजर करतो? ओहम मध्ये मेजर करतो. तुम्हाला एखाद्या वेळेस बेसिक क्वेश्चन IBPS pattern नुसार inductive reactance measured in, inductive reactance आपण कशामध्ये मेजर करतो तर तुम्हाला वेगवेगळे तिथं युनिट दिले जातात. ठीक आहे, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स हे दोन्ही ओहम मध्येच आपण मेजर करतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर हा कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ओहम मध्ये मेजर करतो. ठीक आहे, XC म्हणजे काय? कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स आणि हे 2 पाय कॉन्स्टंट आहे. F म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी कशामध्ये मोजतो आपण? हर्ट्स मध्ये. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? Number of cycles completed in 1 second. ठीक आहे, त्याच्यानंतर C म्हणजे काय? C म्हणजे कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्स कशात मोजतो आपण? फॅरेड किंवा मायक्रोफॅरेड मध्ये हा कॅपॅसिटन्स आपण मोजतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हे झालं तुमचं I equals to IR plus IC. या इक्वेशन नुसार तुम्हाला बघा, एकतर हे सर्किट लक्षात ठेवायचं आहे. IBPS pattern नुसार तुम्हाला परीक्षेमध्ये सर्किट दिल्या जाते की ते सर्किट ओळखायला सांगतात. ठीक आहे, ते सर्किट कोणतं आहे ओळखा, खाली वेगवेगळे ऑप्शन दिले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला हे व्होल्टेज इक्वेशन तर सगळ्या सर्किटचं सेमच आहे, फक्त तुम्हाला हे करंट इक्वेशनचे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत, कारण याच्यावरती जर एखाद्या वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम आला, या व्हॅल्यू जर दिलेल्या असतील तर प्रॉब्लेम सुद्धा कॅल्क्युलेट करता येते. थेरीचे प्रश्न तर कॅल्क्युलेट म्हणजे सोडवता येतातच, पण प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला सोडवता येतात. ठीक आहे, मला सांगा तुम्हाला व्होल्टेजची व्हॅल्यू आणि रेजिस्टन्सची व्हॅल्यू दिलेली असेल तर या रेजिस्टन्स मधून फ्लो होणारा करंट तुम्हाला काढता येतो. ठीक आहे, जर समजा तुम्हाला व्होल्टेजची आणि ह्या कॅपॅसिटरची व्हॅल्यू दिलेली असेल तर हा IC काढता येतो. कॅपॅसिटरची व्हॅल्यू दिलेली ह्या ठिकाणी ठेवायचं, फ्रिक्वेन्सी तर 50 हर्ट्ज असते म्हणजे XC मिळते, जे काही XC मिळणार आहे ते तुम्ही इथं ठेवा म्हणजे तुम्हाला IC मिळेल. ठीक आहे, म्हणजे one by one step by step calculate केल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून घेतल्यानंतर परीक्षेमधले IBPS पॅटर्ननुसार येणारे क्वेश्चन तुम्हाला सोडवता येतात. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा आता कॅपॅसिटर असला म्हणजे सर्किटमध्ये करंट हा समोर असतो कोणापेक्षा, व्होल्टेजपेक्षा, आणि इंडक्टर जर असला सर्किटमध्ये तर करंट हा पाठीमागा असतो कोणापेक्षा, व्होल्टेजपेक्षा. ठीक आहे, तसंच या ठिकाणी आता कॅपॅसिटर आला म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे की करंट हा समोर आहे व्होल्टेजपेक्षा. ठीक आहे, म्हणून ह्या फेजर डायग्राम वरनं बघा रेफरन्स आपण V म्हणजेच व्होल्टेज घेतलो, त्याच्यानंतर VR म्हणजेच काय, व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस रजिस्टर आपण एक्स ॲक्सिस वरती आणि व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस कॅपॅसिटर हे वाय ॲक्सिस वरती. रिझल्टंट जो करंट आहे तो सेंटर मधनं येणार आहे, म्हणजेच व्होल्टेज आणि करंट मधला अँगल काय आहे, फाय आहे. या फेजर डायग्राम वरनं लक्षात येते की current leads voltage by an angle phi, current समोर आहे व्होल्टेजपेक्षा बाय अन अँगल फाय. ठीक आहे, आता या फाय वरनं तुम्हाला लक्षात येते की हा फाय जो आहे लेस दॅन 90 डिग्री आहे, इथून तुम्हाला हे लक्षात येते. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी वेगवेगळे तुम्हाला प्रश्न तयार करून त्या ठिकाणी IBPS पॅटर्नमध्ये IBPS पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये येऊ शकतात. तर त्याच्यामुळं तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे आहेत. तुमचे जर कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला कसाही पेपर येऊ द्या, ठीक आहे, <clears throat> फिरून फिरून कधी कधी क्वेश्चन स्ट्रेट फॉरवर्ड येत नाही, त्यालाच थोडं लॉजिकली फिरून तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाते. आणि कुठलीही परीक्षा म्हणजे तुम्हाला वाटते तितकी सोपी नाही. ठीक आहे, तुमचे मेन म्हणजे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर असतील तर कुठलीही परीक्षा तुम्हाला ती सोपी जाते आणि तुम्हाला सगळे प्रश्न त्याच्यामधले सोडवता येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता RC parallel circuit. तर <clears throat> हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, याच्या अगोदरचे पण व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि समजून घ्या. जे पॉईंट मी इम्पॉर्टंट पॉईंट, ज्या पॉईंटवरती परीक्षेमध्ये क्वेश्चन येऊ शकतो असे पॉईंट नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक मी दिलेली आहे. त्या दोन्ही लिंकवरती क्लिक करून ते दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला जे काही व्हिडिओची लिंक्स असतील, त्याच्यानंतर परीक्षेसंदर्भात जे काही इम्पॉर्टंट अपडेट्स असतील किंवा जे तुम्हाला परीक्षेमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन्स येतात, परीक्षा कशी होणार आहे, कधी होणार आहे, हे सगळे अपडेट त्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळत जातील. त्यानंतर आपण एक यूट्यूबचं एक अतिशय कमी फीसमध्ये फक्त 199 रुपयेमध्ये आपण एक सबस्क्रिप्शन प्लॅन ठेवलेले आहे. तर ह्या सबस्क्रिप्शन प्लॅनमध्ये 199मध्ये तुम्हाला महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही परीक्षेचं कंटेंट त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे त्या तिन्ही परीक्षा तुम्ही अभ्यास करून देऊ शकता. असं कंटेंट तुम्हाला फक्त 199 रुपयेमध्ये आपल्या ह्या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन घेतला तर तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांच्यासाठी मी ह्या ठिकाणी एक नंबर देतोय, त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा कॉल करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. ठीक आहे, 9545219159 या नंबरवरती कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि <clears throat> तुमचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमचे कमेंट्स खूप व्हॅल्युएबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला पार्ट व्यवस्थित समजलाय, जेवढे आपण व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत तर त्याच्यावरती तुमचे कमेंट आणि काही तुम्हाला डाऊट्स असतील कुठं ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता आणि कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यासमोर जे बेल आयकॉन बटन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड केलो सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.